हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाले भात कसा करायचा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघा, मी एक कांदा, एक टोमॅटो, अर्धी वाटी फ्लॉवर आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत. इकडे एक वाटी तांदूळ घेतलाय. आता गॅसवरती कुकर गरम करायला ठेवू. कुकर गरम झाला की याच्यामध्ये टाकायचा एक चमचा तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये टाकूया अर्धा चमचा जिरे. त्यानंतर उभा कट केलेला कांदा टाकून घेऊ. 2-3 मिनिटे कांदा परतून घेऊ. आता यामध्ये टाकूया आपण खडे मसाले, 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंग, 4-5 काळी मिरी आणि 2 छोटी विलायची. आता यामध्ये टाकूया एक बारीक कट केलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेऊ. इकडे बघा, मी हे वाटण टाकते. खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर यांचं वाटण करून घेतलंय. हे वाटण मी 1 चमचा टाकून घेतलं. आता सुके मसाले घालूया आपण. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा घरकुल मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर टाकून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे टाकून घेऊ. सर्व छान 2-3 मिनिटे परतून आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ. तर या पाण्याला उकळी आली की यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, तांदूळ पण टाकून घेतले. मस्त याला एकदा हलवून घेऊ आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालाय. खूप छान मस्त मोकळा सुळसुळीत असा हा भात तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम असा लागतो. लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण जसा भात खातो त्याप्रमाणे या भाताची चव लागते. अशा प्रकारे मसाले भात नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.